आत्ताच आम्ही जस्ट घरी आलो आणि नवीन वर्षाच्या तुम्हाला शुभेच्छा द्यायच्याच आहे. म्हणजे उद्याचा जो नवीन ब्लॉग आम्ही एक जानेवारीचा करू तेव्हा तर शुभेच्छा देणारच आहोत, पण तुम्हा सर्व नमस्कार मंडळी, कशा आहात? मजेत आहात ना? नवीन दिवसाची नवीन सुरुवात. दुपारचे तीन वाजलेले आहे आता आणि आज आहे थर्टी फर्स्ट. तर आपल्या इथे आता वाजले असतील संध्याकाळचे साडेसात आणि भरपूर जणांची तयारी चालू असेल. भरपूर जण खूप छान छान मेन्यू बनवत असतील. काही लोकांकडे नॉनव्हेज असेल, काही लोकांकडे व्हेज पदार्थ भरपूर असतील. तर आज मी माझ्या फ्रेंडकडे जाणार आहे, तर तिथे आम्ही थर्टी फर्स्ट सेलिब्रेट करणार आहोत. तर आम्ही ठरवून घेतलेलं आहे पॉटलक सारखं करणार आहोत. तर मी पॉटलक म्हणजे जे घेऊन जाणार आहे बनवून, तर व्हेज बिर्याणी असणार आहे, बुंदी रायता असणार आहे आणि तांदळाची खीर असणार आहे. पण ती एकदम अशी लिक्विड टाईप नाही, घट्ट. मागच्या वेळेस मी तुमच्यासोबत शेअर केली होती, तर ती घेऊन जाणार आहे. तर कोणी स्टार्टरमध्ये वेगळं काहीतरी आणणार आहे, मग कोणी ग्रेव्हीमध्ये वेगळं काहीतरी बनवणार आहे. तर असं प्रत्येकीने ठरवून घेतलेलं आहे. तर असं आम्ही थर्टी फर्स्ट सेलिब्रेट करणार आहोत. माझं आवरून झालेलं आहे आणि आता स्वयंपाकाला मला सुरुवात करायची आहे. आणि ॲडव्हान्समध्ये तुम्हा सर्वांना नवीन वर्षाच्या खूप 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 साऱ्या शुभेच्छा. आणि तीन वाजलेले आहे, सहा वाजता आम्हाला तिथे पोहोचायचं आहे. घराजवळच आहे, अगदी दीड किलोमीटर दीड दोन किलोमीटर अंतरावर असेल, तर तिथे जायचं आहे आम्हाला. तर जास्त उशीर नाही आणि बिर्याणी बनवायला काय एखादा तास लागतो आणि मग खीर बनवायला पण जास्त वेळ लागत नाही. आणि दोन हजार पंचवीस हे वर्ष तुम्हा सर्वांना सुखी आणि एकदम समाधानाचं जावं ही ईश्वरचरणी प्रार्थना. आणि तुमच्या ज्या ज्या इच्छा पूर्ण असतील त्या पूर्ण हो ही मी आशा करते. तर चला आता पटकन मी स्वयंपाकाला सुरुवात करते. व्हेज बिर्याणी बनवते. सगळ्या सगळे जे व्हेजिटेबल्स आहे ऑलरेडी आहे फ्रीजमध्ये. आणि तांदूळची मी जी खीर बनवणार आहे ते इंद्रायणी तांदूळची बनवणार आहे. तर इंद्रायणी तांदूळ ठेवले होते काल मी, कारण की काल मी पिवळी खिचडीसुद्धा बनवली होती ना, तर मग थोडेसे ठेवले होते मी तांदूळ, मला खीर बनवायची आहे म्हणून. हे बघा, हे पण आता पाण्यात मी भिजवून ठेवते. तर चला आता पटकन मी पटापट सुरुवात करते आणि साईड बाय साईड तुम्हाला सुद्धा दाखवते. मी भाज्या काढून ठेवल्या. बटाटे आहे थोडेसे कमीच बटाटे आहे घरात. फ्रेंच बीन्स आहे, कॅप्सिकम, गाजर, फ्लावर आहे, वाटाणे आहे, मटार जे फ्रोझन आहे ते मटार ते. आणि आता हे मी कट करून घेते. तांदूळ सुद्धा मी इथे भिजवलेले आहे, ते बघा तांदूळ इथे भिजवलेले आहे. आता थोड्या वेळाने मी पाणी गरम करायला ठेवणार आणि तांदूळ जे आहेत ना ते मी बॉईल करून घेणार. सव्वा तीन झालेले आहे. आणि तुम्ही सुद्धा मला सांगा का काय काय मेन्यू तुम्ही बनवलेले आहेत.
आणि हे पॉटलक सारखं ॲक्च्युली केलं ना तर चांगलं पडतं. प्रत्येकाने जे जे बनवले असतात बनवलेले असतात ना पदार्थ, तर ते खायला सुद्धा मिळतात आणि प्रत्येकाच्या हाताची जी टेस्ट आहे ती सुद्धा कळते आपल्याला. आणि माझ्याकडनं कसं बिर्याणी चांगली होते, तर म्हटलं चला मी बिर्याणी बनवते आणि गोडमध्ये काय बनवता येईल आणि सगळ्यांना आवडणार असं, तर मग लक्षात घेऊन म्हटलं चला थोडी घट्ट अशी तांदळाची खीर बनवते केसर टाकून, जी मी एकदा तुमच्या तुमच्यासोबत शेअर केली होती आणि मला तशीच आवडते. काही असं सिम्पल काही म्हणजे एवढं काय करायची गरज पडत नाही, एकदम सिम्पलच असते. आज थर्टी फर्स्ट आहे, तर त्यानिमित्ताने परत स्नो सुरू झालेला आहे. तुम्हाला दिसत असेल हलका हलका. हे बघा इथे तुम्हाला जाऊन दाखवते मी. हे बघा, मे बी हेवी स्नो होऊ शकतो संध्याकाळपर्यंत, कारण कारण की थंडी खूप वाढलेली आहे. हे बघा इथे तांदूळ होत आहे एका साईडला, थोडेसे खडे मसाले मी ॲड केलेले आहे यामध्ये. आणि इथे मसाला तयार करते. थोडंसं कमी तिखट बनवते मी, कारण की काही लोक थोडं कमी तिखट खातात म्हणून. इथे छान दूध सुद्धा गरम करून घेतलेलं आहे आणि इथे बघा सगळे व्हेजिटेबल्स मी मिक्स करून घेतलेले आहे, धने पावडर टाकलेले आहे आणि शेवटी मग मी गरम मसाला ॲड करणार. बिर्याणीला स्मोकी फ्लेवर दिलेला आहे आणि केसर पण टाकलेला आहे. ॲक्च्युली कोथिंबीर संपली आहे, पुदिना ॲड केलेला आहे मी. आणि इथे बघा खीर तयार झालेली आहे. अजून थोडीशी घट्ट करणार आहे मी, थोडासा अजून येलोइश कलर येईपर्यंत, केसरचा जो कलर आहे तो. बघा. साडेचार झालेले आहे. मनोजचा आणि बेलाचा थोडासा आराम झालेला आहे आणि आता माहिती सुट्ट्या आहे सगळीकडे, तर आणि उद्या पण सुट्टी आहे ॲक्च्युली नवीन म्हणजे एक जानेवारीची दोन हजार पंचवीसची. आणि मग म्हटलं ठीक आहे तेवढंच रिलॅक्स.
हो.
आणि म्हटलं चहा पण ठेवते, अजून आहे दीड तासाच दीड तास आहे आम्हाला जायला. आणि परी रेडी झालेली आहे, फक्त छान तिची केस वगैरे करायचे आहे. बेलाचं पण थोड्या वेळात मी आवरते, तिला पण एखादा छानसा ड्रेस घालते मी. थर्टी फर्स्ट आहे तर काय काय छान तर असं तयार झालंच पाहिजे आणि मी पण छान तयार होणार आहे. आणि काय घालणार आहे मी थोड्या वेळात तुम्हाला दाखवते मी, पण हे सगळं आवरून घेते, कारण की हे सगळं झालं ना मग किचनचं लगेचच मी आवरून घेईल, त्यानंतर मग मी तयारी वगैरे करणार. आपल्याला करायचं ना हां, आणि आपला थर्टी फर्स्ट करायचं आहे ना सेलिब्रेट.
हा, मी हे घालणार आहे.
<laughs> ओके, हे घालते.
हा,
दुसरा स्कर्ट घाल ना, अजून आहे ना दुसरा एक स्कर्ट, जीन्स घाल मग छान.
पण तिथे हा खूप छोट आहे. मग मी रोज जीन्स घालत असते.
तिला हा स्कर्ट इतका आवडतो तोच घालते ती
दोस मी नुसती मी मी नुसती जीन्सच घालत असते रोज रोज.
रोज. मागच्या वेळेस पण हा घातला होता म्हणून सांगते तुला मी. चला बिर्याणी झालेली आहे, खीर पण झालेली आहे आणि आता मला बुंदी रायता बनवायचा आहे. तर तो मी जाण्याच्या अगोदरच बनवणार. आत्ता बनवून ठेवला ना तर ती बुंदी एकदम नरम होऊन जाणार आणि एवढी चांगली टेस्ट येणार नाही, म्हणून मग जाण्या अगोदर बनवला ना तर मग थोडी चांगली राहील. आणि आता किती पाच वाजलेले आहेत, अजून एक तास आहे, तर तयारी वगैरे करते मी. अगोदर काय करते, बेलाचे कपडे काढून घेते, नवीन जे घालायचे आहे ते बाहेर काढते वॉर्डरोबमधून आणि तिचा अगोदर आवरून घेते मी. आणि त्या दोघी तर नेहमी एक्सायटेडच असतात कुठे आम्हाला जायचं असेल किंवा कोणी आमच्या घरी येणार असेल तर. काल पण फ्रेंड्स आले होते दुपारच्या वेळेस, मग त्या त्या दोघी इतक्या खुश झाल्या ना आणि माझ्या फ्रेंडच्या मुलीसोबत खेळतच होत्या. आणि बघूया आजचा हा थर्टी फर्स्ट कसा जातो. आणि मागच्या वेळेस तर आम्ही घरातच सेलिब्रेट केला होता थर्टी फर्स्ट आणि त्याच्या त्या अगोदर पण तुम्ही ते व्हिडिओ बघितलेच असेल एकदा सुरुवातीचे आणि नंतरचे. आणि काही लोकांचे जे आहेत ना, म्हणजे माझे जे बाकीचे जे फ्रेंड्स आहेत ना, त्यांचे वेगवेगळे प्लॅन झालेले आहेत, म्हणजे कोणत्या दुसऱ्या कंट्रीमध्ये थर्टी फर्स्ट सेलिब्रेट करायचं आहे ते. पण आम्ही आता ऑलरेडी आम्ही नेदरलँड्सला जाऊन आलो ना, त्यामुळे आम्ही म्हटलं नको थर्टी फर्स्टला. आणि थर्टी फर्स्टला गेलं ना तर ॲक्च्युली काय होतं, एकदम रेस्ट जे पण रेस्टॉरंट असतात ते एकदम पॅक असतात आणि सगळीकडे असं अशी गर्दी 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 अशी एकदम असं फिरायचं म्हटलं तर कसं असं गर्दी नको खूप जास्त आणि सगळं छान असं सेलिब्रेट करता आलं पाहिजे. पण मग थर्टी फर्स्टला तसं मला असं वाटतं स्पेशली फील येत नाही, म्हणून असं वाटतं फ्रेंड्ससोबत सेलिब्रेट केलं तर नेहमी चांगलंच, घरात पण असतो, छान सेलिब्रेट पण होतो आणि मुलांचं सुद्धा खेळणं होतं, खाणं होतं. चला तयार झाले आहे मी आणि सिम्पलशी अशी हेअरस्टाईल केलेली आहे. हे बघा, नॉर्मली मी मोकळेच केस ठेवते, तुम्ही नेहमी व्हिडिओमध्ये बघत असाल. तर म्हटलं चला असं दोन्ही साईडने असं क्लचर लावते आणि केस असे मोकळे ठेवते आणि केसांना फक्त खालची जी लेंथ आहे ना तिथेच मी कलर केलेला आहे. त्याचं कारण हे का जेव्हा पण मला हेअर कट करायचं असेल ना तर हे केस कट होतील. डीपली जर केलं ना तर मग केसांना थोडा प्रॉब्लेम होऊ शकतो आणि आपण इथून तर काही केस कट करत नाही, त्यामुळे मग शक्यतो जेव्हा पण मला हायलाईट्स करायचे असतात ना तर मी खालच्या लेंथलाच करते. आणि हे ब्लॅक कलरचं मी फुल स्लीव्सचं टॉप घातलेलं आहे, स्वेटशर्ट आहे थोडक्यात, कारण की आता थंडी आहे म्हणून घातलेलं आहे, नवीन आहे हे घातलं म्हटलं थर्टी फर्स्टला हे घालूया. आणि ही ब्ल्यू कलरची जीन्स. साडेपाच झालेले आहे आता आणि थोड्या वेळात मी आता बुंदी रायता बनवून घेते. खीर पण झालेली आहे, तांदळाची खीर झालेली आहे, खूप मस्त आणि एकदम टेस्टी झाली. आणि बिर्याणी पण छान झाली. मनोज म्हटले का मी झोपलो होतो वरती आणि कोमल इतका छान अरोमा येत होता, म्हटलं ठीक आहे सगळ्यांना आवडली पाहिजे म्हणूनच मी जास्त तिखट बनवली नाही, कारण की प्रत्येकाला तेवढं तिखट खाण्याची सवय नसते म्हणून. तर चला आता, आणि आपल्या इथे रात्रीचे दहा वाजले असतील आणि भरपूर जणांचे आता जेवण होत असेल, कोणी उशिरा जेवण करत असेल, थर्टी फर्स्ट लागल्यानंतर काही लोक जेवण करत असतील, पण ठीक आहे काही हरकत नाही, आम्ही तर लवकरच जेवण करू. आता तर साडेपाच झाले, आठ साडे सात साडेआठ सा नाही सात पण नाही ना, आठ साडेआठपर्यंत आपण जेवण करून घेऊ ना, कारण की माझी जी फ्रेंड आहे ना तर ती पण खूप लवकर जेवण करते आणि आम्ही सुद्धा खूप लवकर जेवण करतो. दोघांचा जो जेवणाचा टाईम आहे तो सेमच आहे, साडेसहा सात किंवा जास्तीत जास्त साडेसात. आणि परिबेला सुद्धा रेडी झालेले आहे, तुम्हाला दाखवते एक मिनटं. हे बघा परी बेलाला छान हा फ्रॉक घातला आणि परीला तर हा स्कर्टच घालायचा होता. काय तर बेलाला तर हे खूप आवडतं गळ्यात घालायला. हे ते आता मी क्लिप लावलं तरी पण तिने तो हेअरबँड लावला. बेला हा मॅचिंग नाही होते, काढून घे ना,
नाही पाहिजे.
त्याला तरी घालायचंच आहे तो.
हे घालून.
बिर्याणी या पॉटमध्ये मी ठेवलेली आहे. इथे बुंदी रायता आहे आणि इथे खीर आहे. आणि आता भरपूर जणांना वाटेल का कोमल एवढं एवढंच बनवलं, कारण की खूप लोक आहेत आणि खूप सारे व्हरायटी असणार आहे, जेवण भरपूर असणार आहे. आता एवढे जास्त फॅमिली आहे तर प्रत्येक जण बनवणार आहे, तर ते सगळं जास्तीचं होणार आहे. म्हणून सगळ्यांनी ठरवलेलं आहे का लिमिट क्वांटिटीमध्ये सगळ्यांनी बनवायचं, म्हणून मी एवढं बनवलेलं आहे. नाही तर मला एवढं एवढंच घेऊन गेली असं गैरसमज असू शकतो, म्हणून मग तसं करू नका. सगळं थोडं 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 सगळं आम्ही सर्व करणार आहोत आणि सगळे खाणार आहोत म्हणून. आणि हे बघा, हे याच्यामध्ये ठेवलं आणि या पॉटमध्ये एकदम गरम राहते बिर्याणी. इथे बुंदी रायता आणि इथे खीर. गाडीमधलं जे हीटर आहे ते ऑन केलेलं आहे, कारण की तुम्हाला माहिती आहे मगाशी मी दाखवलं तुम्हाला हलकासा स्नो होत होता आणि बाहेर गाडी असते ना तर खूप अशी गार होते. तर मग जाण्या गाडीमध्ये बसण्या अगोदर कसं गाडी थोडीशी वॉर्म होते ना तर मग बसायला थोडंसं बरं वाटतं, नाही तर एकदम असं गार याच्यामध्ये बसलं ना तर खूप जास्त थंडी वाजते. तर चला आता हे झालेलं आहे, हे जस्ट तुम्हाला दाखवायचं होतं मला असं.
बिर्याणी.
हा येस बिर्याणी बाबा. नंतर परत झालं वाटतं स्नो ना? हो ना, दाखवलं मी मगाशी, पण तेव्हा एकदम लाईट येत होता, पण आता गाडीवर जमा झालेला आहे आणि परिबेला तर एकदमच खुश होऊन जातं तर गा असं स्नो वगैरे पडलं.
मी इथे काहीतरी लिहिते.
पण
अम,
सहा वाजले बरोबर, हे बघा, आणि निघालो आम्ही. अंधार आहे भरपूर आणि भरपूर लोकांचे लाइटिंग्स आहे अजून क्रिसमसचे नाही का, न्यू इयर पर्यंत ठेवतात नाही का काही काही,
पप्पा
पण मोस्टली काही लोकांनी काढून घेतलेले आहे, कारण की बाहेर खूप असं डेकोरेशन वगैरे असायचं क्रिसमसच्या वेळेस. हा शेवटचा दिवस दोन हजार चोवीसचा आणि उद्या नवीन वर्ष चालू दोन हजार पंचवीस. आलो आम्ही, गाडी पार्क केली आणि चाललो आहोत. मला तिकडचं बाकीचं काही दाखवता येणार नाही कारण की सगळे कम्फर्टेबल नसतील म्हणून, पण माझं माझ्या ज्या गोष्टी आहे मी त्या तुमच्यासोबत शेअर करत असते आणि ही पार्टी झाल्यानंतर मग घरी गेल्यानंतर बोलते मी तुमच्यासोबत.
तावा गेला होता ना, लवकरच नाही तुला वेळ नाही वाटला.
बारा वाजून सतरा मिनिटं झालेले आहेत आणि इथे फटाके फोडताय बघा, तुम्हाला जवळून दाखवते. थांब थांबायला लावताय आम्हाला. नाही झालं, ते फटाके फोडून झाले त्यांचे. अजून फोडायचे आहे त्यांना, पण आम्हाला म्हणतात ते तुम्ही जा, मग ते लावतील, कारण की आम्ही थांबलो होतो म्हणून. आणि सगळ्यांना विश केलं आम्ही आणि खूप एन्जॉय केलं फ्रेंड सोबत. मस्त लुडो खेळलो आम्ही, जेवण झालं. आता घरी पोहोचतो आणि बाकीचं मग घरी गेल्यानंतर बोलू. आज व्हिडिओ एंड करायला म्हणून सुद्धा आहे, त्याचं कारण हे आत्ताच आम्ही जस्ट घरी आलो आणि नवीन वर्षाच्या तुम्हाला शुभेच्छा द्यायच्याच आहे. म्हणजे उद्याचा जो नवीन ब्लॉग आम्ही एक जानेवारीचा करू तेव्हा तर शुभेच्छा देणारच आहोत, पण तुम्हा सर्वांना नवीन वर्षाच्या हार्दिक शुभेच्छा, Happy new year.
हार्दिक शुभेच्छा. Happy new year.
आणि इथे रात्रीचे साडेबारा झालेले आहेत आता आणि आपल्या इथे पहाटेचे चार वाजले असतील आणि सॉरी पाच वाजले असतील.
नाही, पाच. हम्म.
हा, पहाटेचे पाच वाजले असतील. भरपूर लोक उठले सुद्धा असतील, पण आमच्या इथे आता रात्र आहे. साडेचार तासाचा फरक आहे, तुम्हाला मी सांगितलेलं आहे. थंडी असते म्हणून थंडीमध्ये. आणि आजचा दिवस खरंच खूप मस्त गेला, परिवाराने खूप एन्जॉय केलं. आमचे जेवढे फ्रेंड्स आहेत त्यांनी मस्त एन्जॉय केलं. लुडो खेळलो, लहानपणीची आठवण आली आम्हाला.
हो हो, कोमल, एक मिनिट, मी मोबाईल घेतो फक्त दाखवण्यासाठी.
हो
बघा, हे बारा चोवीस झाले
हो ना, बारा साडेबारा म्हणजे पाच मिनिटं, एक जानेवारी.
आणि एक जानेवारी.
हो
Yes, तर अं, छान होतं हे वर्ष.
म्हणजे
म्हणजे जे टू ट्वेंटी ट्वेंटी फोर होतं ते खूप फास्ट निघालं.
हो ना.
आम्ही ज्यांना पण अं, ज्यांच्याशी पण भेटतो किंवा मग जे फ्रेंड्स आहे, सर्व लोक तेच म्हणतात की हे वर्ष कसं निघून गेलं काही कळालंच नाही.
हम्म
स्टार्ट झालं होतं अं, आणि ह्या वर्षी मग ते एक इन्सिडेंट पण झाला होता रेसिडेन्स कार्डचा.
हम्म
तिथून वर्ष स्टार्ट झाल्यानंतर मग खूप काही गोष्टी झाल्या. यावेळी आपली ग्रीसची ट्रिप झाली, शैलेचं लग्न झालं, खूप छान छान गोष्टी झाल्या.
हो ना,
काही वाईट गोष्टी पण झाल्या, पण त्याच्यापेक्षा जास्त छान गोष्टी झाल्या.
छान गोष्टी झाल्या आमच्यासोबत, लक्ष देत नाही.
तर मग वाईट गोष्टीकडे तसंही आपण काही लक्ष देत नाही.
हो ना.
आपण ज्या छान गोष्टी असतात किंवा ज्या आपल्यासोबत चांगले अनुभव असतात तेच आपण अं, घेऊन पुढे गेलं पाहिजे आणि आम्ही तेच करतो.
हो, आमचं चॅनल त्याच्यासाठीच आहे, चांगल्याच गोष्टी आम्ही दाखवण्याचा प्रयत्न करतो.
आणि राईट, आपण आणि अं, त्यासोबतच तुमचा सपोर्ट पण ह्यावर्षी खूप होता. आता आपले चार वर्षापेक्षा जास्त झाले असतील.
आता म्हणजे जेव्हा गुढीपाडवा येईल तर चार वर्ष पूर्ण होईल, पाचवं वर्ष लागेल आपल्या चॅनलला.
हो, तर खूप खूप प्रेम पण मिळालं तुमचं. दरवेळी ज्यावेळी काही होतं किंवा काही इन्सिडेंट असतो किंवा काही गोष्ट होते, त्या गोष्टी तुम्हाला तुमच्यासोबत शेअर करते आणि तेच त्या इन्सिडेंटवरती तुमचं प्रेमही खूप मिळतं, तुमचा रिस्पॉन्स असतो, काही सजेशन्स असतात, तर ते ते अं, बघून मलाही खूप छान वाटतं.
हा
तर तुमचं प्रेम असंच राहू द्या. आणि ट्वेंटी ट्वेंटी फाईव्हमध्ये पण आपल्याला खूप काही गोष्टी करायच्या आहेत.
हा
खूप काही गोष्टी आपल्याला खूप सारे सारे देश फिरायचे आहेत. काही वेगळे व्हिडिओज पण येणार आता येणार आहेत आपल्या चॅनलवरती ह्या वर्षी ना.
हो
काही कोमलचे आहे प्लॅन, ते हळूहळू ते तुमच्यासोबत शेअर करेलच.
हो ना.
पण खूप काही गोष्टी आहेत ट्वेंटी ट्वेंटी फाईव्हमध्ये.
हो, आणि जसं नवीन वर्ष चालू होईल आणि जशा गोष्टी घडतील तसं मी तुमच्यासोबत शेअर करणारच आहे.
आणि परत एकदा तुम्हा सर्वांना नवीन वर्षाच्या खूप साऱ्या शुभेच्छा. आणि आजचा जो हा व्हिडिओ आहे इथेच एंड करतो. I hope तुम्हाला हा छोटासा ब्लॉग आवडला असेल. मी काही लोकांना दाखवू शकले नाही कारण की सगळे कम्फर्टेबल नसतात म्हणून प्रत्येकाची वेगळी प्रायव्हसी असते.
पण ऑब्विस आहे की आम्ही आत्तापासून म्हणजे माग खूप दिवसापासून आम्ही तुम्हाला हे सांगतो, पण यापुढे पण आम्ही कोणाला दाखवणार नाही व्हिडिओमध्ये. तुम्ही म्हणजे काही लोक म्हटले मग तुम्ही दाखवत जा, पण लोक कम्फर्टेबल नसतात आणि नंतर काही इश्यू नको व्हायला, त्यांना परत आवडणार नाही वगैरे, त्यामुळे आम्ही ते करतच नाही.
हो. आणि जे माझ्या घरात जे प्रोग्राम वगैरे होतात किंवा असं हळदी कुंकू पब्लिक इव्हेंट्स म्हणजे जे वेगळे असतात तर तेव्हा मी दाखवू शकते कारण की माझ्या घरचा जो प्रोग्राम आहे.
हम्म. किंवा पब्लिक इव्हेंट्स असतात,
पण दुसऱ्यांच्या घरी प्रायव्हेट होतं.
हा प्रायव्हेट होता.
पण हा कसा मी दुसऱ्यांच्या घरी आम्हाला इन्व्हाइट केलं होतं तिथे सर्व गोष्टी तर मी शूट नाही करू शकत. चांगलं आम्हाला चांगलं नाही वाटत, म्हणजे आम्हाला नाहीच वाटतं, नाहीच करायचं म्हणून प्रत्येकाचं प्रायव्हसी असते म्हणून. आणि व्हिडिओ आवडला तर व्हिडिओ लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा. भेटूया आपण लवकरच नवीन व्हिडिओमध्ये. तोपर्यंत सर्वांनी काळजी घ्या. बाय.